श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. एका ताईंनी एक अनुभव सांगितला आहे, तो मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करते. आपण फक्त मनात विचार करत राहतो की कसं होणार, काय होणार, तेव्हा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून स्वामी महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात आणि अशी काही प्रचिती देतात की ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. असाच काहीसा अनुभव ह्या ताईंनी आपल्याला शेअर केलेला आहे. ताई म्हणतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी रोज श्री स्वामी समर्थ हा जप अविरतपणे करत असते. माझी स्वामींवर दृढ श्रद्धा आहे. मला माहिती आहे की कोणताही प्रसंग ओढावला तरी स्वामी रक्षण करतात. त्यांचा महिमा अपरंपार आहे. स्वामींची लीला इतकी अगाध आहे की आपल्या कुंडलीत कितीही वाईट लिहिलेलं असलं तरी फक्त स्वामींच्या नाव घेतल्याने सगळं बदलते, सगळे सकारात्मक होते. असो, मला माझ्या दुसऱ्या मुलाच्या वेळी दिवस असताना एक घटना घडली की 8वा महिना संपत आला असताना पाय फरशीवरून घसरायचे निमित्त झाले आणि मी जोरात पाठीवर पडले. त्याच क्षणी माझ्या पोटात दुखायला लागले. तरीही थोडी वाट पाहत की आता कमी होईल, मग कमी दुखेल असे मनाला समजावत मी संध्याकाळी दवाखान्यात गेले. डॉक्टरांनी तपासून सांगितले की आतमध्ये गर्भाशय ताणले गेल्याने आता लगेच डिलिव्हरी करावी लागेल, नाहीतर आता काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो. मलाही बोलल्या की यायला उशीर का केला. तसेच माझ्या पतींनाही आत बोलवले व एक सांगितले की एकतर आई वाचेल नाहीतर बाळ, आणि दोघे ठीक असले तर कदाचित बाळाला काही प्रॉब्लेम होऊ शकतो. आम्ही आताच काही सांगू शकत नाही, त्यामुळे तयारीत राहा. बाळासाठी झाल्यावर लगेच बाळ झाल्यावर लगेच त्याला अतिदक्षता विभागात ठेवावे लागेल, त्यामुळे कोणी नातेवाईकांना बोलावून घ्या असे सांगून मला लगेच डिलिव्हरीला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. आमचाही नाईलाज होता. माझ्या पतींनी मला सांगितले नाही, तरी त्यांच्या वागण्याने आणि डोळ्यातल्या हावभावावरून मी ओळखले की काहीतरी नक्कीच वाईट आहे. मला ते बोलले की धीर सोडू नको, स्वामींचे नाव घेत राहा. आणि इतक्यात अचानक काही तयारी नसताना डिलिव्हरी करता आहेत म्हणजे काहीतरी सिरियस आहे हे मीही समजून चुकले होते. आता मी ऑपरेशन थिएटरमध्ये होते आणि सोबत होते फक्त स्वामी.
मी ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यापासून फक्त स्वामींचा जप करत होते आणि मला खात्री होती की स्वामी असता पाठीराखे मला कशाची भीती. आणि ती वेळ जवळ आली. मला त्यांनी सांगितले, घाबरू नको, मी आहे ना. अगदी हळुवारपणे पाठीवरून हात फिरवला. मलाही समजले नाही. खरे तर ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वजण स्टाफ माझ्या समोरच होता. मागील बाजूस मशिनरी होत्या. तिथे कोणी उभे राहायला जागा पण नव्हती. पण स्वामींना मी हाक मारली आणि ते आले होते. त्यानंतर मला समजले की मला दुसरा मुलगाच झाला आहे. आता माझ्या जीवाला माझ्या बाळासाठी काळजी वाटू लागली. डॉक्टर म्हणाले की बाळ नाजूक आहे ना, त्यामुळे थोडे दिवस ते दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये राहील. तुम्ही काही काळजी करू नका. आता माझ्या काळजाचा तुकडा माझ्यापासून दूर जाताना मी बघत होते. फार वाईट वाटत होते. मी पुन्हा आर्ततेने स्वामींना हाक मारली माझ्या बाळासाठी. आणि मग जे काही घडले ते पुढीलप्रमाणे. मी पाहिले की माझे बाळ एका मोठ्या रूममध्ये आहे. तिथे वेगवेगळ्या मशीन्स आहेत, काचेच्या पेट्या आहेत आणि सारी बाळे जणू निर्जीव पडलेली आहेत. त्या अगोदर कधीही मी बाळासाठीचे NICU पाहिले नव्हते. मी खूपच घाबरले. पुन्हा पुन्हा स्वामींचा जप करत राहिले. तर काय आश्चर्य, मला प्रत्यक्ष स्वामी समोरच दिसले. मला बोलले की मी बसतो बाळाजवळ, तू जा आणि आराम कर. आणि माझ्या बाळाच्या पेटीवर दोन्ही हात ठेवून आशीर्वाद दिला. मला बोलले की तुझ्या बाळाला सांभाळण्यासाठी सगळ्यांना घेऊन आलोय बघ. आणि अक्षरशः मला सगळ्या दत्त संप्रदायातील सगळे गुरु माझ्या डोळ्यासमोर दिसले. मी अवाक झाले होते आणि निशब्द झाले होते. मी अक्षरशः लोटांगण घातले आणि अजूनही एक विचार मनात येत होता की माझी आत्ताच डिलिव्हरी झाली आहे आणि माझा विटाळ होईल स्वामींना, आता दूर जावे. म्हणून मी परत आले आणि निश्चिंत मनाने झोपले. दुसऱ्या दिवशी उठून उत्साहाने विचारले की बाळाची तब्येत छान आहे ना? माझी आई आश्चर्याने पाहू लागली आणि माझ्या पतींना मला सांगितले की तो छानच आहे, त्याला सध्या ऑक्सिजन सुद्धा नाही लावला आहे, एकदम नॉर्मल आहे, काहीही प्रॉब्लेम नाही, तू आता फक्त स्वतःची काळजी घे. आपण 2 दिवसांनी बाळाच्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट होतोय. आणि नंतर माझ्या आईने मला सांगितले की रात्रभर मी स्वामी आले आहेत, सगळ्यांना घेऊन आले आहेत, आता बाळ व्यवस्थित राहील अशी बडबड करत होते, मध्येच हात जोडत होते. हे सारे ऐकले आणि मला समजले की आपल्याला स्वामींनी दृष्टांत दिला आहे. त्यांनी मला सूक्ष्म देहाने तेथे नेले जिथे माझे बाळ होते. पण अजूनही खरे वाटत नाही, कारण मी आयुष्यात कधीच न पाहिलेले NICU मला जसेच्या तसे कसे दिसले? बरं, इतक्या क्रिटिकल कंडिशन्समध्ये बाळाला साधा ऑक्सिजन लावायची सुद्धा गरज पडली नाही. मलाही नंतर काहीच त्रास झाला नाही. असे कसे? हे सगळे समजून घ्यायला अवघडच आहे. ही सगळी सद्गुरूंचीच कृपा आहे. आणि माझी रात्रीची बडबड माझ्या आईने आणि माझ्या पतींनी मला जशीच्या तशी मला सांगितली, जसे की मी स्वामींशी बोलत होते. हे सगळे आपल्याला समजण्याच्या पलीकडे अद्भुत आहे. एकच सांगते की त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि ते आपल्या मदतीला नक्की धावून येतात. कसा वाटला स्वामींचा हा अनुभव? कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.